ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. हे बघा, रस्सा पण दाटसर झालेला आहे आणि वांगे पण छान झालेले आहे. असेच मी दाण्याचा ठेचा आणि दाण्याची आमटी पण चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती पण खूप चविष्ट झालेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. हे बघा, भाजी किती छान दिसते ना. अशी ही चविष्ट भाजी एकदा नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रमैत्रिणी शेअर करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आज आपण पाहणार आहोत तुरीच्या दाण्याचे sole vange. हिवाळ्यात तुरीच्या शेंगा भरपूर मिळतात, तेव्हा असं वेगवेगळे प्रकार करून खायचे. अशा ह्या शेंगा असतात आणि याचे असे दाणे काढून घ्यायचे. काही किडलेले दाणे असतात, अळ्या असतात, ते पाहायचे आणि स्वच्छ दाणे घ्यायचे. असे सर्व दाणे मी शेंगामधले काढून घेते. असे हे turiche dane मी काढून घेतले. हिवाळ्याच्या दिवसात मार्केटमध्ये भरपूर शेंगा येतात, त्यामुळे या दाण्याचे वेगवेगळे प्रकार करून खायचे असतात, जसे sole vange, आमटी किंवा ठेचा. त्यासाठी मी एक वाटी turiche dane घेतले. हिरव्या मिरच्या घेतल्या मी, ह्या गर्द कलरच्या तिखट आहेत भरपूर. तिखट मिरच्या असल्या की टेस्ट छान येते. आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, 1 चमचा जिरा घेतलं, थोडासा हिंग घेतला, चवीपुरतं मीठ घेतलं आणि थोडीशी हळद घेतली आणि sole vange, तर हे वांगे मी कापून घेतले. हे वांगे मी देठासहित कापून घेतले आणि हे वांगे काळे पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यात टाकून घेतले. ही कोथिंबीर घेतली, ही बघा ताजी ताजी कोथिंबीर आहे, यामुळे टेस्ट भाजीला छान येते. अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी ही भाजी आहे. चला तर आता करण्यासाठी सुरुवात करू. मिरच्याला मधातून काप केले जेणेकरून उडणार नाही अंगावर. आता मिरच्या भाजून घेते, थोडंसं तेल टाकते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरच्या भाजून झाल्या, याच्यावरच लसूण टाकते. लसूण हलका भाजून घ्यायचा, जास्त डार्क लसूण नाही करायचा, त्याची चव मग कडवट वाटते, म्हणून हलकाच भाजून घ्यायचा. लसूण मिरची काढून घेते, दाणे भाजते.
दाणे तव्यावर भाजले की एकसारखे भाजले जातात. गंजात जर भाजले, कढईत भाजले तर कुठं कमी भाजले जातात, कुठं जास्त भाजले जातात, म्हणून तव्यावर भाजायचे. हे तवा लोखंडाचा आहे, लोह सुद्धा भाजीत जाते आणि शरीरासाठी ते आवश्यक असते. थोडंसं तेल टाकून घेते. दाणे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त कर नाही होऊ द्यायचे. turiche dane भाजून घ्यायचे कारण त्याचा उग्रपणा कमी होते आणि टेस्ट पण भाजीची छान येते. दाणे भाजून झालेले काढून घेते. आता हे सर्व थंड झालं की मिक्सर मधून वाटून घ्यायचे. दाणे, मिरची, लसूण थंड झालेलं आहे, आता मिक्सर मधून वाटून घ्यायचं. यामध्ये थोडं कोथिंबीर टाकते आणि जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. हे बघा, दाणे असे जाडसर वाटून घेतले. असेच भाजी करण्यासाठी जाडसर वाटून घ्यायचे. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये पाणी मी पॉटमध्येच मिक्स करून घेणार आहे. 2 वाट्या पाणी टाकलं आणि बिलकुल असं ब्रेक ब्रेकने 1 सेकंद फिरून घेणार आहे. त्यामुळे काय होईल की हे वाटण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा किती छान मिक्स झालेलं आहे वाटण. पाणी टाकून याच्यामध्ये मिक्स केलं. आता भाजीला फोडणी देऊ. कढई गरम झालेली आहे, तेल टाकते. 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं, जिरा टाकते. जिरं छान फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललं तरच भाजीला चव छान येते. हिंग टाकते, हळद टाकून घेते आणि हे जे वांगे आहेत वांगे टाकते, वांग्याच्या फोडी टाकते, मिक्स करून घेते. मंद आचेवर होऊ द्यायचं. अर्धा मिनिट वाफ येऊ देऊ. हे बघा छान वाफ आलेली आहे आणि वांग्याच्या फोडीला पूर्ण हळद, तेल सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. आता हे दाण्याचं सारण टाकते.
आणि मस्त मिक्स करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं म्हणजे लागलेले सगळे दाण्याचं पेस्ट निघून जाईल. पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचं. आता ही भाजी करताना मी टोमॅटो किंवा कांदा किंवा खोबऱ्याचं वाटण नाही वापरलं, कारण की अशीच ही भाजी मस्त चविष्ट लागते. ती भाजी शिजू देऊ आपण. गॅस मिडियम करते आणि भाजी एक वेळ हलवून घ्यायची. पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवताना थोडंसं असं उघडं ठेवायचं, कारण की भाजीला जर उकडी आली, पूर्ण झाकण ठेवलं भाजीला उकडी आली तर भाजी खाली जाऊ शकते, म्हणून असं अर्धवटच झाकण ठेवायचं आणि उकडू द्यायची. ही बघा भाजीला छान उकडी आलेली आहे. 2-2 मिनिटांना हलवत राहायचं भाजीला. अजून शिजू द्यायची आहे ही भाजी, शिजलेली नाही. परत झाकण ठेवते आणि 2-2 मिनिटांना हलवत राहते. हे बघा भाजी शिजली का हे पाहू आपण. अशी वांग्याची फोड घ्यायची आणि दुसऱ्या चमच्यानं असं दाबून पाहायचं. हे बघा हे वांग शिजलेलं आहे, म्हणजे ही भाजी झालेली आहे. आता या स्टेजवर टाकते भाजी मसाला आणि मीठ मिक्स करून घेते. आता भाजी शिजलेली आहे. आता या भाजीवर आपण तडक्याची तयारी करू. आता गॅस बंद करते. हे लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तसंच 2 हिरव्या मिरच्या याचे काप करून घेतलेला आहे. याचा तडका आपल्याला भाजीला द्यायचा आहे. तेल गरम केलं, मोहरी टाकते. मोहरी तडतडली की लसूण आणि मिरच्या टाकते. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा, म्हणजे भाजीला खमंग तडका बसन. लसणाची चुरचुरीत फोडणी भाजीची टेस्ट नक्कीच वाढवते. लसूण लाल झालेला आहे, याची चुरचुरीत फोडणी खूप छान लागते. हिरवा सांबार टाकला आणि सांबारावर हा तडका टाकते.
मिक्स करून घेते. अशा प्रकारे सोले वांग्याची ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. हे बघा, रस्सा पण दाटसर झालेला आहे आणि वांगे पण छान झालेले आहे. असेच मी दाण्याचा ठेचा आणि दाण्याची आमटी पण चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती पण खूप चविष्ट झालेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. हे बघा, भाजी किती छान दिसते ना.